हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी स्वाती स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. शिवांशला डोसे खायचे होते आणि तो म्हणत होता, मम्मा डोसे बनव. तर मी म्हणलं चला डोसे बनवूया. बॅटर बनवलेलं होतं अगोदरच, तर मी थोडेसे जाड डोसे बनवले जेणेकरून त्याचं लवकर पोट भरेल आणि खायलाही छान लागतील, म्हणजे मऊ होतील. तर मी छान डोसे बनवले आणि चहाही बनवला. चहा पिला आणि डोसे खाऊ घातले शिवांशला. शिवांश गेला खेळायला. मस्त असा तो त्याच्या फ्रेंडच्या सायकलवर मस्त एन्जॉय करत होता. नंतर मी ठरवलं की आमच्या दारासमोर जे आहे ते पेंटिंग करायची होती. मग अगोदर मी खडूनी अगोदर आखून घेतली जी डिझाईन काढायची होती ती, आणि नंतर मग मी कलरिंग केली त्याला. व्हाईट ह्याच्यानी अंडरलाईन केलं आणि नंतर कलर केलं. खूप छान असं डिझाईन झालं होतं. मलाच विश्वास बसत नव्हता की मीही केलं, कारण मी फर्स्ट टाईमच असं डिझाईन काढलं होतं पेंटनी. Thank you so much. Bye bye.